तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आलेला आहे मी तुमच्यासाठी वन फ्लोअर वन फ्लॅट आणि तेही नाशिकमधील पाथर्डी फाटा लोकेशनला. मुंबई आग्रा हायवे पासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर दामोदर चौकामध्ये आहे आपला आजचा हा वन फ्लोअर वन फ्लॅटचा प्रोजेक्ट, जो की असणार आहे Ramalayaa. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला मिळणार आहे 3BHK one floor one flat आहे आणि एरिया असणार आहे 1285 स्क्वेअर फीटचा. प्राइसिंग सांगेल मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. बाकी आपला या प्रोजेक्टमधून एक खूप सुंदर व्ह्यू बघायला मिळतो, म्हणजेच पांडवलेणीचा. आपल्या प्रोजेक्टच्या अगदी समोरच्या बाजूलाच आहे पांडवलेणी देखील, ज्यामुळे आपल्या बाल्कनीतून आपला एक सुंदरसा व्ह्यू हा पांडवलेणीचा बघायला मिळतो. तर ही असणार आहे आपली स्पेशियस पार्किंग. 6 फ्लॅटसाठी चांगली मोठी पार्किंग आपल्याला या ठिकाणी मिळते. बाकी आपल्या पार्किंगमध्ये जे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा मिळणार आहे आणि त्यासोबतच जेवढी कॉमन लाईट आपल्याला पूर्ण प्रोजेक्टमध्ये दिलेली आहे, यासाठी सोलार देखील या प्रोजेक्टमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. तर अशी तुमची पार्किंग. आता बघूया आपण आपला फ्लॅट. या प्रोजेक्टच्या एका मजल्यावर एक फ्लॅट असल्यामुळे इथे असणार आहे तुमचा मेन फ्लॅट, इकडे मेन डोअर आणि त्याला लागूनच इकडे असणार आहे आपली लिफ्ट, म्हणजे लिफ्टच्या बाजूला तुमचा फ्लॅट असणार आहे. बाकी वास्तूप्रमाणे तुमचा हा मुख्य दरवाजा पूर्व दिशेला असणार आहे. 100% वास्तूप्रमाणेच हा पूर्ण फ्लॅट डिझाईन केलेला आहे. इथून आत आल्यावर हा तुमचा मेन डोअर, जिथे तुम्हाला मिळणार आहे युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम. मेन डोअरची साईज उत्तम मोठी मिळते आणि त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. 11 फूट बाय 18 फुटाचा तुमचा असा हा प्रशस्त लिव्हिंग एरिया तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. आणि त्यासोबतच तुमच्या या हॉलमध्ये इथे मिळणार आहे तुम्हाला फॉल सिलिंग आणि त्यासोबतच सर्व लाईट फिटिंग तुम्हाला तुमच्या या हॉलमध्ये मिळून जाईल. हॉलची साईज उत्तम आहे. या ठिकाणी असणार आहे आपला टीव्हीचा पॉईंट, जिथे लिग्रेंडची सर्व स्विचेस मिळणार आहेत आणि त्यासोबत RR ची केबल मिळणार आहे. बाकी समोरच्या बाजूला आपल्याला एक मोठी विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामुळे उत्तम प्रकाश तुम्हाला तुमच्या या हॉलमध्ये मिळणार आहे. आणि इथे असणार आहे तुमचं स्पेशियस किचन, जे की तुम्हाला मिळतंय 11 फूट बाय 14 फुटाच्या चौरस साईज मध्ये उत्तम जागा मिळते. बाकी समोरच्या बाजूला असणार आहे हा आपला किचन प्लॅटफॉर्म, अखंड प्लॅटफॉर्म आहे जो की तुम्हाला वास्तूप्रमाणे पूर्व दिशेला मिळतोय. त्यासोबतच या ठिकाणी असणार आहे तुमची बेसिन, इथे मिक्सर ओव्हनचे पॉईंट, त्यासोबतच समोर असणार आहे आपला फ्रीजचा पॉईंट आणि बाकी तुमच्या वॉटर प्युरिफायर साठी सुद्धा इथे सेपरेट पॉईंट काढून दिलेला आहे. तर असं झालं तुमचं किचन. किचन नंतर इथून पुढे आल्यावर इथे असणार आहे आपला पहिला बेडरूम, मास्टर बेडरूम. तर हा बेडरूम तुम्हाला मिळतोय 10 फूट बाय 11 फुटाच्या साईज मध्ये. चांगला उत्तम बेडरूम आहे, चौरस साईज आहे, ज्यामध्ये तुमचा या ठिकाणी असेल बेड, बाजूला कबर्डसाठी जागा मिळते आणि या ठिकाणी असणार आहे आपला अटॅच वॉशरूम, जिथे सर्व आपल्याला ही पॅरीवेअर कंपनीची प्रीमियम फिटिंग बघायला मिळते.
आणि आपल्या या बेडला मिळणार आहे अटॅच बाल्कनी, जिथे आपल्याला ड्राय एरिया सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबतच आपल्या या बाल्कनीमधून इथे पांडवलेणीचा व्ह्यू देखील बघायला मिळतो. तर असं झालं तुमचं हे किचन. इकडे मास्टर बेडरूम, हा तुमचा हॉल आणि या बाजूला असणार आहे आपले दोघे बेडरूम. हा प्रोजेक्टचे डिझाईन म्हणजेच बटरफ्लाय डिझाईन आहे, ज्याप्रमाणे मध्ये हॉल आणि दोघे बाजूला आपले रूम असणार आहे. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम आणि हा आहे आपला दुसरा बेडरूम, मास्टर बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळते 11 फूट बाय 12 फुटाची. दोघही साईडला विंडो असल्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन उत्तम मिळतं, चांगला प्रकाश तुम्हाला तुमच्या या बेडमध्ये मिळणार आहे. आणि त्यासोबतच सेम पांडवलेणीचा व्ह्यू तुम्हाला या बेडरूम मध्ये देखील इथे बघायला मिळतो. बाकी आपल्याला ज्या विंडो प्रोव्हाइड केलेल्या आहेत यामध्ये आपल्याला इथे वन वे ग्लास प्रोव्हाइड केलेले आहे, म्हणजे कोटिंग केलेली आहे, ज्यामुळे प्रायव्हसी डिस्टर्ब होत नाही. तर असं झालं तुमचा हा दुसरा मास्टर बेडरूम. इथे आहे आपलं हे अटॅच वॉशरूम, जिथे सर्व पॅरीवेअरची प्रीमियम फिटिंग बघायला मिळते. आणि इथे असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम. आणि हा असणार आहे आपला तिसरा शेवटचा कॉमन बेडरूम आहे. साईज मिळते 11 फूट बाय 11 फुटाची. इथे समोर एक विंडो प्रोव्हाइड केलेली आहे, वन वे ग्लास कोटिंग सगळं तुम्हाला इथे देखील मिळणार आहे. आणि व्ह्यू बॅकग्राऊंडला आहे दामोदर चौक, चौकापासून अगदी जवळ आहे, म्हणजे फक्त 100 मीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. तर असा आहे हा प्रोजेक्ट, जो की असणार आहे Ramalayaa. One floor one flat आहे, 6 फ्लोअरचा प्रोजेक्ट आहे, ज्यामध्ये 1285 स्क्वेअर फीटचा हा 3BHK flat मिळतोय आणि प्राइसिंग असणार आहे 52,51,000 रुपये सर्व खरेदी खर्चासह. हायवे पासून अगदी जवळ आहे, म्हणजे हायवे पासून हा प्रोजेक्ट 1 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. पाथर्डी फाट्याचं लोकेशन आहे, प्रीमियम लोकेशन आहे. अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा आहे हा प्रोजेक्ट Ramalayaa. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.